नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुक्या बोंबीलची चटणी बनवत आहे. त्याचा त्यासाठी प्रथम Bombil बारीक केले. आता तव्यामध्ये गरम करून घेते. आता ते मी पाण्यामध्ये टाकणार आहे, साफ करून घेते. आता बघा, तेल छान असे गरम करून द्यायचे की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कांदा हा थोडा जाडसर जाडसरच मी ठेवलेला आहे आणि जास्त वापरायचा. आता त्यामध्ये कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट, कांदा लालसर झाला की लाल तिखट आणि हळद, थोडे जास्त हळद, त्याच्याने वासही निघून जातो. बघा, छान असे मिक्स करून त्यामध्ये कोकम ॲड केलं आहे. आता मीठ चवीनुसार थोडा वेळ मिक्स करून घेऊया. मस्त अशी चटणी होते आणि झटपट अशी चटणी, बोंबलाची चटणी होते. आता मी थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. झाकण आता थोडा पाच दहा मिनिटांनी काढते. बघा, मस्त अशी झणझणीत अशी बोंबलाची चटणी तयार. आता वरून कोथिंबीर. छान अशी बोंबलाची चटणी तयार.